आज अकोले कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयामध्ये सर्व संचालक, शेतकरी व व्यापारी यांचे तातडीची बैठक सभापती भानुदास पाटील तिकांडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. या बैठकीत शेतकऱ्यांनी बाजार आवारात टोमॅटो लिलाव सुरू करणे, खेड्यावर खरेदी होणारा कांदा, टोमॅटो व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील यावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. यात जे व्यापारी विनापरवाना खेड्यात शेतमाल, कांदा, टोमॅटो, फुले, सोयाबीन इत्यादी खरेदी करत आहेत अशा व्यापारी वर्गावर कायदेशीर कारवाई करण्याचे तसेच तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाणी चौकी तयार करून वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश बाजार समिती कर्मचारी वर्गाला दिले आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर टोमॅटो पिकाची लागवड केली जाते, मात्र स्थानिक पातळीवर बाजार नसल्यानं शेतकऱ्यांना संगमनेर, नारायणगाव, नाशिक, मुंबई येथे पाठवावा लागतो. त्यात होणारे नुकसान टाळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात टोमॅटो लिलाव करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यासाठी ज्या व्यापारी वर्गास आवाहन केले होते ते व्यापारी बैठकीत हजर होते. त्यांनी बाजार समितीच्या आवाहनास त्वरित प्रतिसाद देऊन वीस एप्रिलपासून टोमॅटो लिलाव सुरू करण्याचं मान्य केलंय. त्यानुसार आजच संबंधित व्यापाऱ्यांना गाळे वाटप करण्यात आले. यावेळी बाजार समिती उपसभापती रोहिदास भोर, संचालक योगेश आरोटे, सचिन रंधे, भाऊसाहेब नाईकवाडी, तुकाराम खाडे, शिवनाथ आरज, बाळासाहेब सावंत, चक्रधर सदगीर, रामकृष्ण आवारी, अब्दुल इनामदार, मारुती वैद्य, भास्कर खांडगे, स्वातीताई कोरडे, मंगलताई भांगरे तसेच शेतकरी म्हणून महेशराव नवले, सुरेशराव नवले, अनिलराव सहाणे, भास्करराव वाळुंज, तुकाराम कोरडे, सुनील पुंडे इत्यादी शेतकरी तसेच व्यापारी म्हणून जावेद शेख, मोहसिन शेख, मोईज बंग आणि अब्दुल शेठ इनामदार उपस्थित होते.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या तातडीच्या सभेसाठी उपस्थित बाजार समितीचे उपसभापती रोहिदास भोर, शेतकरी प्रतिनिधी महेशराव नवले, सुरेशराव नवले, त्याचबरोबर अनिल आणि सर्व संचालक. मागच्या दोन वर्षापासून आपण बाजार समितीचा कारभार जसा हाती घेतला त्या तेव्हापासून वेगवेगळे उपक्रम आपण बाजार समितीच्या माध्यमातून माध्यमातून राबवत आहोत. मागच्या वर्षी आपण टोमॅटो बाजार, कांदा बाजार आणि भाजीपाल्यासाठी प्रयत्नशील होतो, परंतु त्याला यश येत नव्हतं. ज्यावेळी शेतकऱ्यांची मागणी होती की आपल्याकडं टोमॅटोचा बाजार सुरू झाला पाहिजे, जसं कोतुळच्या शेतकऱ्यांनी मागणी केली होती की आमच्याकडं कांदा आणि भाजीपाल्याचा बाजार सुरू झाला पाहिजे, त्या पद्धतीनं संचालक मंडळाने निर्णय घेऊन कोतुळ येथे साधारण सप्टेंबरमध्ये भाजीपाल्याचा व्यापार चालू केला, तो आज तागायत अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचा फायदा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना झाला, व्यापाऱ्यांना झाला, त्याचबरोबर हमाल मापाडी आणि लोकांना रोजगार पण मिळाला. त्याच धर्तीवर अकोले बाजार समितीमध्ये वीस तारखेपासून आपण टोमॅटोचा बाजार सुरू करतोय. त्यासाठी आपण काही व्यापाऱ्यांशी संपर्क केला, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला दिला आहे. आजच चार व्यापाऱ्यांनी आपल्याकडे नोंदणी केली की आम्ही ह्या बाजारामध्ये यायला तयार आहोत. त्यांच्यासाठीची जी व्यवस्था आहे, पाणी असेल, लाईट असेल किंवा जागेची व्यवस्था असेल, ती सर्व बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात येईल. या निमित्ताने मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की आपला माल आपण बाजार समितीच्या आवारामध्ये आणा, त्याला चांगला दर निश्चितच मिळेल, आपल्या मालाचं योग्य किंमत या ठिकाणी होईल. त्याचबरोबर अजून एक जाता जाता आपल्याला शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणात खेडा खरेदीमध्ये कांद्याचा व्यापार सुरू आहे आणि या यामध्ये बाजार समितीच्या बाजारापेक्षाही कदाचित जास्त रक्कम देऊन आपला माल व्यापारी खरेदी करतो. तो का कर कसा खरेदी करतो याचा थोडासा अभ्यास करून आपण माल विक्री करावा आणि ज्या व्यापाऱ्याला आपण माल विक्री करत आहात त्या व्यापाऱ्याकडे त्या त्याच्याकडे कोणत्या प्रकारचा परवाना आहे खरेदीचा याची चौकशी करूनच त्या व्यापाऱ्याला माल द्यावा, जेणेकरून उद्या आपल्यावर काही संकट आलं तर त्यातून बाजार समिती निश्चितच आपल्याला मदत करू शकेल. त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावं. जसं बाजार समिती संचालक आणि प्रगतील शेतकरी यांचं सहकार्य जसं असतं तसं सर्वच शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद. कृषी उत्पन्न.